नमस्कार, आराधना प्रॉपर्टीमध्ये मी अथर्व कुंटे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सावंतवाडीमध्ये आलोत. सावंतवाडी नगरपंचायतच्या हद्दीमध्ये आपण 3 NA Plots बघणार आहोत. सावंतवाडी भटवाडीच्या एरियामध्ये आता आपण उभे आहोत इथे. तर सावंतवाडी सिटीपासून अगदी 1 ते 1.25 किलोमीटरवर आपले NA plot आहेत. तर आता आपण ते बघायला चालू करणार आहोत. तत्पूर्वी आपल्याकडे 3 प्लॉट जे आहेत, 2-2 गुंठ्याचे 2 प्लॉट आणि 3.25 गुंठ्याचा 1 प्लॉट असे प्लॉट आहेत. आता आपण बघतोय पूर्ण नगरपंचायतचा हा डांबरी रस्ता आहे पूर्ण. आणि लाईटची सोय जर बघितली आपण तर प्लॉटिंग प्रोजेक्ट असल्यामुळे इथे प्लॉटपर्यंत लाईटचे पोल आलेले आहेत. आपले रिसेलचे प्लॉट आहेत. तर ह्या बाजूला आता बघतोय आपण हा मिडल पॉइंटचा नीस आहे. म्हणजे ह्या नीस पासून डाव्या बाजूला तिकडे बघितलं आपण तर लाईटचा जो पोल दिसतोय तिथपर्यंत आपला हा 2 गुंठ्याचा प्लॉट आहे. आणि तसंच ह्या नीस पासून उजव्या बाजूला इकडे बघितलं तर आपल्याला जो लाईटचा पोल दिसतोय तिथे पण आपला दुसरा एक नीस आहे. असे 2-2 गुंठ्याचे 2 प्लॉट आहेत. पूर्ण आपण पहिला प्लॉट इकडचा बघितला तर तो कॉर्नरचा प्लॉट आपल्याला मिळून जातो. तर आपण आता कॉर्नरच्या या बाजूला आलोत. इकडे आपले 2-2 गुंठ्याचे 2 प्लॉट सरळ मागेपर्यंत आपल्याला लाईटच्या पोलपर्यंत आहेत ते. आणि आता मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे आपला जो तिसरा प्लॉट आहे 3.25 गुंठे 3.25 गुंठ्याचा आपला तो NA plot आहे. त्याचा नीस आपल्याला इथे दिसतोय हा. ह्या नीस पासून सरळ इकडे फ्रंटेज आपण बघितलं तर हे इथे आपल्याला कंपाऊंड वॉल दिसते वन साइडला, तिथपर्यंत सरळ मागेपर्यंत आपला स्क्वेअर प्लॉट आहे हा 3.25 गुंठे आहे. सावंतवाडी नगरपंचायत हद्दीतले हे प्लॉट आहेत आपले. आणि पूर्णपणे आपण बघितलं तर वाडी वस्तीत असणारे हे प्लॉट आहेत. आजूबाजूला पूर्ण घरं बंगलोज झालेले आहेत.
तर आता आपण हे सावंतवाडी नगरपंचायत हद्दीतले 2 गुंठ्याचे 2 आणि 3.25 गुंठ्याचा एक असे 3 NA plot बघितले आहेत. कागदपत्रांची स्थिती म्हणाल तर Single Owenar आणि Clear Title separate map असलेले हे प्लॉट आहेत. त्याच्यामुळे खरेदी करताना कोणतीच अडचण येणार नाही आपल्याला. आणि इथनं जवळची ठिकाणं म्हणजे सावंतवाडी ते शहर जे आहे आपलं, बस स्टँड असेल, मोती तलाव असेल, ते आपल्याला 1 ते 1.5 किलोमीटरच्या अंतरावर सगळं मिळून जातं. अगदी मार्केट पण आपल्याला तिथेच उपलब्ध आहे. तर ह्या प्लॉट्सची जी किंमत आहे ती जागा मालकांना अपेक्षित किंमत आहे 12 लाख रुपये, किंचित निगोशिएबल आहे. तर ह्या प्रॉपर्टीची अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे नंबर आहेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आमचा यूट्यूब चॅनल आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर पण करा. तसंच आराधना प्रॉपर्टी आपला टेलिग्रामचा जो चॅनेल आहे त्याला जॉईंट व्हा, म्हणजे तुम्हाला कोकणातल्या विविध प्रॉपर्ट्यांचे अपडेट आणि आता नवीन वर्षाचे ऑफर्स आहेत त्याही तुम्हाला त्याची माहिती मिळून जाईल. धन्यवाद.